आता पहा, गणित एकदम साधं सिंपल आहे. ही ॲड आली आहे दोन हजार पंचवीसची. दोन हजार पंचवीसच्या ॲडमध्ये टोटल पदांपैकी माझ्या पदासाठी जागा आहेत पाच. मग ते सगळं तुम्ही ए एस ओ असेल, त्याच्यानंतर एस टी आय असेल, हे काउंट करा. आणि पी एस आयचं जर ॲडमध्ये पण जागा नव्हत्या, नंतर त्या ॲड केल्यात, ठीक आहे. सो पाचच जागा आहेत. आता मला काय वाटतंय की या पाच जागांमध्ये कसं होणार यार, जवळपास पाच लाखच्या आसपास फॉर्म असतील, याच्यात माझं कसं होणार? मग आता याच्यामध्ये तर होणार नाही, मला ऑब्व्हियसली कॉन्फिडन्स येणार नाही, ती भीती तर वाटणारच मला, माझं अभ्यासात लक्ष नाही लागणार. बरं ठीक आहे, मग याच्यावरती पर्याय काय आहे? मी दोन हजार सव्वीसच्या ॲडची वाट पाहायची. बरं, मी दोन हजार सव्वीसच्या ॲडची वाट पाहीन. दोन हजार सव्वीसची जी जाहिरात येईल त्याच्यामध्ये किती जागा असणार आहेत मला माहिती आहे? मला माहिती आहे किती मोठी ॲड येईल दोन हजार सव्वीसची. ॲड येईल की नाही हे पण मला खात्रीशीर माहिती नाही आहे. दोन हजार सव्वीसला एक्झाम होईल की नाही, आणखी काही कारणं येतील, आणखी काही असं होईल जसं कोरोना वगैरेला, असं काहीही होऊ शकतं, अनएक्सपेक्टेड आहे ते. एक्झाम झाली चला की नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत की एक्झाम होणार. मग जागा किती येणार माहिती नाही. बरं, जागा खूप आल्या, माझ्या कास्टच्या किती येतील माहिती आहे? नाही माहिती. इतकंच नाही, हा जो काही गॅप असेल दोन हजार पंचवीस ते सव्वीस, एक वर्षाचा गॅप, या एक वर्षामध्ये माझी लाईफ जशी आहे तशी असेल का? म्हणजे आत्ता जसं मला अभ्यासासाठी पुरेसा वेळ आहे, अभ्यासासाठी घरून मला सपोर्ट आहे, अभ्यास मी करू शकत आहे, या एक वर्षामध्ये आणखी काही गोष्टी चेंज होतील. मी अनमॅरिड आहे, कदाचित माझं लग्न होऊन जाईल, लग्नानंतर मला तितकासा वेळ मिळणार नाही. मी मॅरिड असेन, आत्ता मला मुलं वगैरे नाही आहेत, कदाचित नंतर मला मुलं होतील, मला त्यांचं पाहावं लागेल. मी ऑलरेडी मॅरिड पण आहे, मुलं पण आहेत, तरी मी अभ्यास करत आहे. कदाचित या एका वर्षामध्ये मुलांची अशी काहीतरी जबाबदारी येईल की तिकडे मला लक्ष द्यावं लागेल. दोन हजार सव्वीसमध्ये मी हे फार कॉन्फिडंटली करू शकेन आणि माझा रिझल्ट येईलच याची गॅरंटी किती पर्सेंट आहे तुम्हाला? तुम्ही सांगा. नाही देऊ शकत तुम्ही या गोष्टीची गॅरंटी. मग माझ्याजवळ ऑप्शन काय? दोन हजार पंचवीसला पाचच जागा आहेत ना, चला पाच जागांसाठी लढा, त्या स्कोअरसाठी लढा. एवढा एवढा स्कोअर मला त्या जागेवरती बसण्यासाठी आवश्यक आहे, तेवढा स्कोअर माझा कसा येईल? कुठले सब्जेक्ट आहेत जे माझ्यासाठी स्कोरिंग आहेत, हे हे सब्जेक्ट आहेत याच्यामध्ये मला चांगले मार्क्स येतील, इतके मार्क्स मला घ्यायचेच आहेत, त्याच्यासाठी मला भरपूर अभ्यास करायचा. अभ्यास इन the sense नुसती पुस्तकं घेतली आणि वाचली असं नाही, मला पी वाय क्यू पण करायचे आहेत, मला क्वेश्चन पेपर पण सोडवायचे आहेत, मला त्याचं ॲनालिसिस पण करायचं आहे, त्या ॲनालिसिसची मला रिव्हिजन पण करायची आहे, अँड then मला टेस्ट पण करायचं स्वतःला की येस मी एवढं सगळं जे केलं आहे त्याच्यातून खरंच आउटपुट किती आलं आहे. आणि जे माझ्या स्कोरिंगचे विषय आहेत तिथले मार्क्स मला जाऊ द्यायचे नाहीत, जिथे मला ऑलरेडी कमी मार्क्स येतात तिथे माझे एक दोन मार्क्स कसे वाढतील याच्यासाठी मला ट्राय करायचं आहे. अँड then तुम्ही ज्याला सुरुवात कराल, जागा कमी आहेत हा विचारच डोक्यात येणार नाही.